कुणाला कधी आनंद वाटेल माहीत नाही. दुसऱ्याचं घर जळताना काही लोक आनंद व्यक्त करताना देखील आपण पाहिलंय. अरे पण स्वतःचं घर जळलंय ते तर वाचव पहिलं, पण दुसऱ्याचं जळताना त्याच्यामध्ये आनंद व्यक्त करायचा म्हणजे बेगाने शादी में अब्दुल्ला दीवाना. अच्छा, आजच्या योजना कल्याणकारी आणि शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला उपस्थित उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब, उद्योग मंत्री उदय सामंतजी, फलोत्पादन मंत्री संदीपान भुमरेजी, या कार्यक्रमाचे आयोजक आणि तुमच्या सगळ्यांचे लाडके पालकमंत्री शंभूराज देसाईजी, सर्व आमदार शिवेंद्र राजे भोसले, शहाजी बापू पाटील, नरेंद्र पाटील, प्रकाश आबिटकर, आपले अनिल बाबरसाहेब, महेश शिंदे, जिल्हाधिकारी, सर्व आमदार आणि सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी, सीओ, पोलीस अधीक्षक, सर्व मंचावरचे सन्माननीय पदाधिकारी आणि सकाळपासून हजारोंच्या संख्येने उपस्थित असलेले या पाटण तालुक्यातील, सातारा जिल्ह्यातील माझे बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे मी येताना हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाला, दुसरं हेलिकॉप्टर मागवलं. मला काही लोक म्हणाले आता हेलिकॉप्टर बिघडले, आता कार्यक्रम तिकडे सुरू करायला सांगा. परंतु मी इकडे आलो नसतो तर तुमचं दर्शन मला मिळालं नसतं. आणि म्हणून आणि शंभूराजचा सारखा फोन चालू होता, बाकी दोन्ही मंत्र्यांना सारखे फोन येत होते. आणि म्हणून शेवटी किती काही झालं तरी मला या कार्यक्रमाला यायचंच होतं. ही जबरदस्त इच्छाशक्ती जेव्हा माणसाच्या मनात असते तेव्हा कुणी त्याला अडवू शकत नाही आणि तो त्या ठिकाणी पोचतोच.
खरं म्हणजे ही जी काय दररोजची आपली कामं असतात, दाखले असतात, प्रमाणपत्र असतात, आपल्या सरकारने घेतलेले निर्णय असतात, योजना असतात, या सर्व ज्या काय आहेत या मिळवण्यासाठी जे काही खेटे मारावे लागतात, शासन म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय असेल, इतर ठिकाणी आपल्याला सातत्याने जावं लागतं आणि या काही तर साध्या साध्या गोष्टी असतात आणि खऱ्या अर्थाने त्यामुळे माणूस कंटाळतो आणि तो विषय सोडून देतो. परंतु आज आपल्या सगळ्यांना माहीत आहे, सरकारी यंत्रणेकडे मोठे अधिकार असतात, शेकडो योजना असतात, नागरिकांच्या अनेक प्रश्नांची उत्तरे शासनाकडे असतात, त्या योजनांमध्ये दडलेली असतात आणि म्हणून त्या योजना अगदी सुलभपणे, अगदी सोप्या पद्धतीने विना अडथळा लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत ही माफक भावना ठेवून आपण शासन आपल्या दारी ही संकल्पना मांडली आणि शंभूराज आपल्या इथं त्याचा शुभारंभ होतोय. मी आपलं मनापासून अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. यामध्ये काय योजना आहे त्याच्यामध्ये मी जाऊ इच्छित नाही. जेवढ्या योजना, जेवढे निर्णय मी आपल्याला सांगू इच्छितो, शासनाने आपण जेव्हा 10 महिन्यापूर्वी सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार स्थापन केलं त्यावेळेस आपण पाहिलं की गेले 2.5 वर्ष आपलं सरकार स्थापन व्हायच्या पूर्वीचे 2.5 वर्ष काय काम चालू होतं आपल्याला माहीत आहे, मी काय बोलू इच्छित नाही. पण सगळ्या योजना, सगळे प्रकल्प सगळे ठप्प होते, सगळी कामं बंद होती. आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छांमुळे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचं सरकार, शिवसेना भाजपा युतीचं सरकार आपण स्थापन केलं आणि खऱ्या अर्थाने तिथून या विकासाला सुरुवात झाली. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो, मी आणि देवेंद्र फडणवीसजी पहिले दोघांनी शपथ घेतली होती, पण पहिल्या कॅबिनेट पासून परवाच्या कॅबिनेट पर्यंत ज्या काही 30-40 कॅबिनेट झाल्या असतील, या कॅबिनेटमध्ये फक्त आणि फक्त तुमच्या सर्वसामान्य माणसाच्या हिताचेच निर्णय आम्ही घेतले. एकही असा निर्णय नाही की कुणाला तो वैयक्तिक लाभाचा ठरेल.
जे निर्णय घेतले ते सर्वसामान्य या महाराष्ट्रातली जनता डोळ्यासमोर ठेवून आम्ही निर्णय घेतले. मगाशी शंभूराज देसाई यांनी सांगितलं, पंतू खापरपंतू खापरपंती पंती हे जे काय सांगितलं, हे असे अनेक प्रश्न प्रलंबित होते, असे अनेक निर्णय होत नव्हते. त्याला चालना देण्याचं काम या आपल्या सर्वसामान्यांच्या सरकारने केलं आणि जवळपास 300 मोठे निर्णय आपल्या सरकारने घेतले. कॅबिनेटमध्ये, इतर बैठकांमध्ये देखील जवळपास 225 ते 250 निर्णय आपण घेतले. आज बळीराजा म्हणजे शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, विद्यार्थी, समाजातला प्रत्येक घटक डोळ्यासमोर ठेवून आपल्या सरकारने निर्णय घेतले. आज मला आठवतंय की गेले अनेक वर्ष, गेल्या 2.5 वर्षामध्ये आपलं सरकार स्थापन होण्यापूर्वी एकही सिंचनाचा प्रकल्प मान्यता त्याला दिली नव्हती. परंतु गेल्या 8-10 महिन्यात 29 छोटे मोठे मध्यम सिंचनाच्या प्रकल्पाला आपण मान्यता दिली. जवळपास 6 लाख हेक्टर जमीन, त्याहीपेक्षा जास्तीची जमीन सिंचनाखाली आणण्याचा निर्णय आपण घेतला. शेवटी शेतकऱ्याला काय पाहिजे? जमीन आहे, पाणी नाही. आणि अशा प्रकारचे अनेक निर्णय आपण घेतले. मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही, माझ्याकडे पूर्ण जंत्री या ठिकाणी आहे कामांची आणि त्याला वेळही पुरणार नाही. परंतु काही निर्णय जे आहेत हे निर्णय जसं जिल्हा लेवलला जिल्हाधिकाऱ्यांकडे आपण तिथे मुख्यमंत्री सचिवालय केलं, त्या ठिकाणी लोकांची गैरसोय दूर झाली पाहिजे यासाठी. परंतु एवढ्यावर आपलं सरकार थांबलं नाही, तर शासन आपल्या दारी म्हणून एका छताखाली सगळे दाखले, योजनांना लागणारी कागदपत्र आपल्याला एकाच छताखाली मिळाली पाहिजेत, ही भावना मनामध्ये ठेवली आपण. आणि म्हणून जेव्हा अतिवृष्टी झाली त्यावेळेस आपले मंत्री तर शेताच्या बांधावर गेले, शेतावर गेले, परंतु विरोधक म्हणत होते शेतकऱ्यांना अतिवृष्टी गारपिटीमध्ये नुकसान भरपाई दिली जात नाही. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, हा मुख्यमंत्री फक्त मंत्रालयात न बसता शेतीच्या बांधावर नाही तर शेतात गेला, त्या शेतकऱ्यांना भेटला आणि आतापर्यंतचे जे निर्णय होते NDRF चे नुकसान भरपाईचे, त्याच्या दुप्पट आपण मोबदला देण्याचा निर्णय घेतला.
त्याचबरोबर 2 हेक्टरची 3 हेक्टर केली. सततच्या पावसाचं नुकसान आपण नैसर्गिक आपत्ती धरतोय, त्याचा देखील पंचनामे आपल्याकडे पोचताय. कुठेही कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना वाऱ्यावर हे सरकार सोडणार नाही याची खात्री आपल्याला मी मुद्दाम या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि म्हणून केंद्रामध्ये जसं आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी वर्षाला 6,000 रुपयाचा जी योजना शेतकरी सन्मान योजना काढली, त्याच धर्तीवर आपल्या सरकारने देखील नमो सन्मान शेतकरी सन्मान योजना 6,000 रुपयाची आपणही केली, ती आपल्या बजेटमध्ये यावेळेस आपण मान्य केली. आणि म्हणून असे अनेक निर्णय आहेत. हे अनेक निर्णय मी बोलू इच्छित नाही, परंतु खऱ्या अर्थाने आजचा जो कार्यक्रम आहे हा खऱ्या अर्थाने आनंदासाठी आणि मला देखील मी याच भूमीतला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि दरे गावामध्ये आपल्या बाजूला असलेलं गाव या डोंगराळ अतिदुर्गम भागामध्ये माझा या तुमच्या एकनाथ शिंदेचा जन्म झाला आणि त्यानंतर कर्मभूमी म्हणून ठाणे. आणि आज मला अभिमान आहे इथं येताना की आपली सगळी आपल्या रक्ताची नात्या गोत्यातली माणसं, आपल्या मातीतली माणसं, त्यांचं दर्शन मला होतंय. हा माझ्यासाठी भाग्याचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. आणि म्हणून काही लोक म्हणतात की मी गावाला गेलो की मला आवड आहे शेती करण्याची, कारण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला त्याचा अभिमान आहे, गर्व आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून. काही लोक म्हणतात शेती करायला शेतकरी हेलिकॉप्टरने जातात का? शेतकऱ्याच्या मुलाने हेलिकॉप्टरमध्ये बसू नये का? असा काही करारनामा केलाय का? आणि मी आता मुख्यमंत्री म्हणून हेलिकॉप्टरने येतो, कारण 8 तास जर मी गाडीने आलो तर माझे 8 तास या सर्वसामान्य जनतेचे 8 तास माझे वाया घालवायचे नाहीत मला. आणि काही लोक कशाने प्रवास करतात दाखवण्यासाठी तेही आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून शेतकरी म्हणून मला बिलकुल जेव्हा जेव्हा गावाला आल्यानंतर मी शेती आवर्जून करतो आणि जेव्हा मी येतो तेव्हा मुख्यमंत्री म्हणून तिथे येतो आणि जेव्हा गावात येतो त्या शेतकऱ्याचा पुत्र म्हणून मी आपला एक परिवारातला सदस्य म्हणून शेती करतो, याचा देखील मला अभिमान आहे. आणि म्हणून काही लोक आज मगाशी शहाजी बापूंनी सांगितलं की कालच गेले अनेक दिवस सरकार पडणार, सरकार गडगडणार, सरकार कोसळणार असे अनेक मुहूर्त काढत होते. परंतु ज्यांच्या पाठीशी या राज्यातले हजारो लाखो सर्वसामान्य माणसांचा आशीर्वाद आहे, माता भगिनींचा आशीर्वाद आहे, त्याचा बालबाका होत नाही. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाने काल त्यांना चांगली चपराक दिली आणि बेकायदेशीर घटनाबाह्य म्हणणाऱ्या लोकांना कालबाह्य करून टाकलं. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी आज मला शंभूराज यांनी जे स्वागत केलं, त्यांना माहीत आहे की मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. हे भव्य दिव्य जे काही स्वागत आहे हे सर्वसामान्य लोकांचं स्वागत झालं पाहिजे असा मानणारा मी कार्यकर्ता आहे. पण त्यांनी भावना बोलून दाखवली. काल आपल्याला निकाल मिळालाय सुप्रीम कोर्टाचा आणि आज माझा पहिलाच कार्यक्रम आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपण स्वागत केलं, त्याबद्दल देखील मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो, मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. शेवटी हे सरकार सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी सरकार आहे. आज कोणी मला भेटू शकतो. मगाशी कोणीतरी शहाजी बापूंनी सांगितलं, 75 वर्षाचे वयोवृद्ध एक माता, तिला विश्वास आहे की हा मुख्यमंत्री भेटू शकतो, हा याच्याशी मी बोलू शकते. हा विश्वास 8-10 महिन्यामध्ये निर्माण करण्याचं पुण्य आणि भाग्य मला मिळालंय, यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. शेवटी विश्वास हा महत्त्वाचा आहे आणि जेव्हा विश्वास निर्माण करण्याचं काम आपण कधी करू शकतो, त्याला आपल्याला वेळ द्यावा लागतो, त्याला खपावं लागतं, त्याला झिजावं लागतं. आणि हा तुमचा एकनाथ शिंदे सकाळी उठल्यापासून त्याचा दिवस सुरू होतो आणि भेटता भेटता 12, 1, 2, 3, पहाटेचे 4 कधी वाजतात ते कळत नाही. आणि म्हणून लोकांना विश्वास निर्माण झालाय की आपलं सरकार आहे. हे लोक जे बसलेले आहेत ते आपले लोक आहेत, आपल्याला न्याय देणारे आहेत आणि आपला सन्मान करणारे आहेत. हा विश्वास या राज्यातल्या जनतेच्या मनामध्ये निर्माण झालाय, ही माझ्यासाठी मोठी बाब आहे. आणि म्हणून आज ज्या योजना आहेत अनेक, जवळपास बाहेर देखील बघत होतो, जिकडे तिकडे माणसंच माणसं. मी शंभूराजला विचारलं, ही एवढी माणसं इकडे आहेत, मग मंडपात काय? बोले मंडप ओसंडून वाहतोय.
हे प्रेम जे आपलं आहे, हे प्रेम आज या ठिकाणी पाहायला मिळालंय. आणि आता सरकारी काम, पूर्वी जी म्हण होती सरकारी काम आणि 6 महिने थांब, आता हे बदललेलं आहे. सरकार तुमच्या दारी, एकाच छताखाली जे काही तुम्हाला आवश्यक आहे ते सगळं देण्याचं काम या आपल्या सरकारच्या माध्यमातून होतंय. इथं महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आहेत. ST मध्ये 50% सवलत दिले, प्रवास करता की नाही? STतला प्रवास चालू आहे की नाही? महिला भगिनींसाठी देखील आपण लेक लाडकी ही योजना सुरू केली. मुलगी जन्माला आली 5,000, मुलगी शाळेत गेली 7,000, मुलगी 7वीत गेली 8,000, मुलगी 11वीत गेली 8,000, मुलगी 18 वर्षाची झाली 75,000. ही लखपती योजना देखील पहिल्यांदा आपल्या सरकारने स्थापन केली आहे, पहिल्यांदा केली आहे. मगाशी चंद्रकांत दादांनी देखील अनेक योजना या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. आणि या सर्व योजना ज्या आहेत या सर्वसामान्य लोकांसाठी आहेत, या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी आहेत. आणि म्हणून प्रत्येक जिल्ह्यात 75,000 नाही, लाखो लोकांना या योजना पोहोचल्या पाहिजेत, यासाठी हा शासन आपल्या दारी हा उपक्रम आम्ही लावलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, हे आपलं हक्काचं सरकार आहे, हे आपलं सरकार आहे, गोरगरिबांचं सर्वसामान्यांचा न्याय देणारं सरकार आहे. आणि आमचा दुसरा काही अजेंडा नाही आहे, आमचं दुसरं काहीच काम नाही. शेवटी आम्हाला रस्त्यावर उतरून लोकांमध्ये जाणं, लोकांना भेटणं, संवाद साधणं. जेव्हा संवाद साधला जातो तेव्हा त्याच्या तक्रारी, त्याच्या अडचणी, ज्या काही भावना आहेत त्या आपल्याला कळतात. आणि म्हणून लोकांपर्यंत पोचणारं हे शासन आपल्या दारी जे आहे याची आणखी आपल्याला जास्ती आणखी काय करता येईल, आणखी आपल्याला याच्यातून काय लोकांना देता येईल, त्यासाठी देखील नक्की हे शासन जे आहे हे शासन पूर्णपणे आपल्यासाठी प्रयत्न करेल, अशा प्रकारचं मी या ठिकाणी मुद्दाम आपल्याला सांगू इच्छितो. मगाशी आपले शहाजी बापूंनी उल्लेख केला, सुप्रीम कोर्टाचाही केला, कर्नाटकचाही केला, कर्नाटकचाही त्यांनी मगाशी केला. मगाशी त्यांनी म्हटलं की काय म्हणाले तुम्ही, कुठे कुणाला कधी आनंद वाटेल माहीत नाही. दुसऱ्याचं घर जळताना काही लोक आनंद व्यक्त करताना देखील आपण पाहिलंय. अरे पण स्वतःचं घर जळलंय ते तर वाचव पहिलं, पण दुसऱ्याचं जळतंय ना त्याच्यामध्ये आनंद व्यक्त करायचा. म्हणजे बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना, असे दिवाने झालेत सगळे. परंतु कर्नाटक आणि महाराष्ट्र, महाराष्ट्र हा महाराष्ट्र आहे. इथे आज सत्तेमध्ये बसलेली लोक, आज जे सरकार आहे हे सरकार सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवायला सरकार आलंय. आणि म्हणून ह्या सरकारच्या बाबतीमध्ये मी आपल्याला सांगण्यापेक्षा ज्या योजना ज्या आहेत, आपल्याला योजनांचा जेव्हा फायदा मिळेल ते खऱ्या अर्थाने आपल्याला ते उपयोगाचं आहे. आपण 2.5 वर्षाचं सरकार देखील पाहिलंय आणि आता 10 महिन्याचं सरकार देखील आपण पाहताय. आणि खरं फरक आहे ना बाबा, 2.5 वर्ष मागचं सरकार पण अनुभव घेतलाय. आणि शंभूराज देसाई, मला वाटतं माझ्याकडे कागद आलेला आहे, तुम्ही 2.5 वर्षात खूप प्रयत्न केला, परंतु त्याच्यात मी होतो, तुम्ही होता, पण काय अडचणी, स्पीड ब्रेकर, अडथळे काय होते ते आपल्याला माहीत आहे. परंतु आपल्या 10 महिन्यात किती 2000 कोटीचे आपल्याकडे सातारा जिल्ह्यामध्ये 2045 कोटीचा निधी आपल्या सरकारने दिला. 2.5 वर्षामध्ये काय झालं हे आपल्याला माहीत आहे, पण 10 महिन्यामध्ये काय केलं हेही आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून अनेक रखडलेले प्रकल्प आपण मार्गी लावले, ते मी पुन्हा आपल्याला सांगणार नाही. परंतु आपण 2000 कोटी जरी दिले असले तरी सुद्धा आपले जे काही डोंगरी विकासाचे 200 कोटी रुपयाचे जे प्रस्ताव आहेत ते देखील त्यालाही मान्यता दिली जाईल. शेवटी हा डोंगरी भाग आहे आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळण्यासाठी आपल्याला हे केलं पाहिजे, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. बाकी राजकीय मी जास्त बोलू इच्छित नाही. या ठिकाणी 4000 पेक्षा जास्त रिक्त जागा पदं आहेत, 40 पेक्षा जास्त कंपन्या, पंडित दीनदयाळ रोजगार मेळावा आहे या ठिकाणी, त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला लाभ मिळेल, आरोग्य शिबिराच्या माध्यमातून लाभ मिळेल. आणि एका तालुक्यात हे 25,000 लोकांची नोंदणी एका तालुक्यातली आहे ना, एका तालुक्यातली 25,000ची नोंदणी ही रेकॉर्ड ब्रेक करणारी आहे. पण शंभूराज, तुम्ही पालकमंत्री सातारा जिल्ह्याचे आहात, 4.5 लाख जिल्ह्याची झालेली आहे, तेवढ्यावर थांबू नका, त्याला आणखी वाढवा. आणि जो आपली जी योजना आहे या सर्वसामान्य माणसाच्या पर्यंत कशी पोचेल यासाठी पूर्ण प्रयत्न करा. शेवटी बाकी हा एकनाथ शिंदे तुमच्या हक्काचा माणूस मुख्यमंत्री म्हणून मंत्रालयात बसलेला आहे, त्यामुळे काळजी करू नका. काही लोक काही बोलत असतात, त्या बोलू द्या. कालचा जो निर्णय झालेला आहे त्याचं मी स्वागत काल केलेलं आहे. आणि कारण ज्यांना आता मगाशी शहाजी बापूंनी सांगितलं, ज्यांची नियत चांगली असते त्यांना परमेश्वराचा पण आशीर्वाद असतो, सर्वसामान्य माणसा जनतेचाही आशीर्वाद असतो. परंतु काही लोक आता याच्यामध्ये उल्लेख करतायत की आम्ही नीतिमत्ता ज्यांनी सोडली खुर्चीसाठी त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार. आणि म्हणून आजचा दिवस चांगला आहे, हा सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारा आहे. आणि म्हणून मी जास्ती काही राजकीय बोलू इच्छित नाही, पण एवढंच सांगतो, हे शासन तुमचं आहे, तुमच्या हक्काचं आहे, तुम्हाला न्याय देणार आहे, तुमच्या जीवनामध्ये बदल घडवणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद.